संध्याकाळी गरमागरम चहासोबत गरमागरम मूगडाळ भजीचा बेत केलेला आहे. मूगडाळ अजिबात भिजत न ठेवता आज आपण ही कुडूम कुडूम लागणारी गरमागरम मूगडाळ भजी बनवली आहे. अगदी अचानक जरी मूगडाळ भजी खाण्याची तुमच्या मनात इच्छा आली तरी ही भजी झटपट बनवून तुम्ही खाऊ शकता. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Katta मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. मूगडाळ भजी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून पिवळ्या रंगाची ही मुगाची डाळ घेतलेली आहे. डाळ आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ मी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. डाळीवर जी काही पावडर असते, जी काही धूळ असेल ती पाण्यामुळे निघून जाईल, म्हणून सुरुवातीला आपल्याला जवळजवळ 3 ते 4 पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आज आपण मुगाची डाळ बिलकुल भिजत न घालता झटपट होणारी भजी बनवणार आहोत. आता ही डाळ आपण धुवून घेतल्यानंतर पूर्णपणे मी पाणी निथळून घेतलेलं आहे. आता ही स्वच्छ धुवून घेतलेली मुगाची डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. याचा आपल्याला भजीसाठी लागणारं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आपण बघा, सुरुवातीला ही मुगाची डाळ घेतली तर बरोबर एका वाटीचं प्रमाण होतं. डाळ धुतल्यानंतर आता ही डाळ आहे ती जवळजवळ 1.5 वाटी झालेली आहे. डाळीसोबतच मी 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. या तिखटाच्या हिरव्या मिरच्या आहेत त्या घालत आहे. इथे तुम्ही सोबतच काळी मिरी किंवा आल्याचा तुकडा देखील घालू शकता. मी फक्त मिरच्या घातलेल्या आहेत. अजिबात पाण्याचा वापर न करता हे बघा, हे मिश्रण थोडं जाडसर मी वाटून घेतलेलं आहे. आता अशा प्रकारे चमच्याच्या सहाय्याने जी खाली बसलेली डाळ आहे ती वर काढून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाव कप इथे पाणी घालणार आहे. थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे आणि ही डाळ वाटून घ्यायची आहे. इथे आपलं हे मूगडाळ भजीचं पीठ तयार झालेलं आहे. चमच्याच्या सहाय्याने मी असं एकदा मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून आपल्याला हे 7 ते 8 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे पीठ थोडं फुलून येईल. 8 मिनिटं झालेली आहेत. आता या भजीच्या पिठामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. इथे मी अर्धा चमचा किसून घेतलेलं आलं घातलेलं आहे, जिरं घातलं आहे. जिऱ्याच्या ऐवजी तुम्ही जिरं पावडर देखील घालू शकता. अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर इथे हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास यामध्ये तुम्ही चिमूटभर सोडा देखील घालू शकता, पण मी इथे अजिबात सोड्याचा वापर न करता ही भजी बनवणार आहे. आता हे जे भजीचं पीठ आपण तयार केलेलं आहे ते आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. एका बाजूला मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल सुरुवातीला आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. भजी घालण्याआधी आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवायची आहे आणि ज्या आकाराच्या तुम्हाला भजी करायच्या आहेत तेवढ्या आकाराचे गोळे आपल्याला या तेलामध्ये सोडायचे आहेत.
भजी तेलात सोडल्या सोडल्या लगेचच आपल्याला पलटून घ्यायचे नाहीत. 2 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला ह्या भजी दुसऱ्या बाजूला पलटी करून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवून झाराच्या सहाय्याने अशा प्रकारे अलटपलट करून भज्या सर्व बाजूने व्यवस्थित एकसारख्या तळून घ्यायच्या आहेत. 6 ते 7 मिनिटं झाली आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून ह्या छान भज्या मी तळून घेतलेल्या आहेत. आता तळून झालेल्या भज्या आपल्याला अशा प्रकारे एका चाळणीमध्ये किंवा टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं आहे. मी अशाच प्रकारे बाकीच्या भज्या देखील तळून घेणार आहेत. तेलाचं टेम्परेचर जर कमी झालं असेल तर तेल सुरुवातीला व्यवस्थित गरम करून घ्या आणि नंतरच त्यामध्ये भजी सोडा. भजी सोडल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि भजी छान तळून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा आपण मुगडाळ भजी बनवायचा प्लॅन करतो आणि भजी बनवायच्या वेळेला लक्षात येतं की आपण मुगाची डाळ भिजतच घातली नाही आणि आपला हा प्लॅन आपण कॅन्सल करतो. मग इथून पुढे असं कधी झालंच तर प्लॅन कॅन्सल न करता डाळ न भिजवता कुडूम कुडूम लागणारी ही मुगाची भजी बनवू शकता. आणि अशा प्रकारे इथे माझी दुसरी बॅच देखील तळून झालेली आहे. मस्त अशा ह्या सोनेरी रंगावर भज्या तळून घेतलेल्या आहेत. सुरुवातीला मी हे भजीमधलं जे तेल आहे ते व्यवस्थित निथळून घेत आहे आणि दुसऱ्या चाळणीमध्ये मी ही भजी ट्रान्सफर करत आहे, म्हणजे उरलेलं जे तेल काही असेल ते देखील निघून जाईल. आत्तापर्यंत आपण मूगडाळ भिजवून केलेली मऊ लुसलुशीत भजी खाल्ली आहे, पण आज आपण मुगाची डाळ भिजत न घालता कुडूम कुडूम लागणारी ही गरमागरम भजी बनवली आहे. हिरव्या चटणीसोबत या कुडूम कुडूम लागणाऱ्या गरमागरम मूग डाळीच्या भजी खायला खूप छान लागतात. तर तुम्ही देखील ही रेसिपी आजच ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Katta ला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा. नमस्कार.